नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण उन्हाळी रेसिपीमध्ये वाळवणाची साबुदाण्याची कुरकुऱ्यांची रेसिपी बघणार आहोत. तर इथे बघू शकता हे मस्त असे तीन ते चार पट फुलतात आणि खायला एकदम हलके आणि बनवायला तर अगदी सोपी आहे, म्हणजे अगदी लहान मुलं देखील या पद्धतीने बनवू शकतात. तर रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. सोबतच चॅनलवर पहिल्यांदा आले असतील तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे एक भांडं घेतलंय, याच्यामध्ये आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. तर तुम्ही कुठल्याही एका वाटीचं इथे मेजरमेंट घेऊ शकता. तर मी इथे एक मोठी वाटी भरून साबुदाणा घेतलेला आहे. तर हा मीडियम साईजचा साबुदाणा आहे, म्हणजे तीन प्रकारचे साबुदाणा असतात, एक तर बारीक असतात आणि हा मीडियम आणि एक मोठा असतो जो नायलॉन साबुदाणा असतो तो घ्यायचा नाहीये. तर बारीक किंवा हा मीडियम दोनपैकी कुठलाही चालेल. आणि याला स्वच्छ एकदा धुवून घ्यायचा आहे. तर याचा सगळं धूळ वगैरे असतील ते सगळे निघून जाईल. तर पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायचंय. धुवून घेतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ठेवणार आहे. तर ही प्रोसिजर जी आहे ती मी संध्याकाळी सहा वाजता केली होती. तर संध्याकाळी सहा वाजता आपल्याला या पद्धतीने साबुदाणा भिजत घालायचा आहे आणि अगदी थोडंसं पाणी टाकून याला आपण पाच ते सहा तास ठेवायचं आहे. तर मी इथे संध्याकाळी सहा वाजता ठेवलं होतं, तर मी इथे रात्री साडेदहा अकरा वाजता म्हणजे जेव्हा आपण झोपायला जातो त्यावेळेला आपण एकदा परत त्याला चेक करून घ्यायचं आहे. तर आता आपण जसं हे खिचडी बनवतो, साबुदाण्याची खिचडी बनवतो, अगदी तसाच हा साबुदाणा झालेला आहे. तर बघू शकता मस्त हा मोकळा सुटसुटीत साबुदाणा आपला तयार झालेला आहे. तर मी तुम्हाला दाबून दाखवते. हे बघू शकता दाणा बघा अगदी सॉफ्ट आणि मस्त असा मऊसूत झालेला आहे. तर आता आपण याला बाजूला ठेवून घेऊया आणि एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. तर ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने दोन वाटी इथे पाणी घ्यायचं आहे. सोबतच चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचंय. आता हे पाणी आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचंय, म्हणजे जे जशी उकळी येते ना अगदी तसं कडकडीत गरम करून घ्यायचंय. तर पाणी छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि हे सगळं पाणी आपल्याला साबुदाण्यामध्ये टाकून घ्यायचंय. तर एक वाटी साबुदाण्यासाठी हे दोन वाटी पाण्याचं प्रमाण जे आहे ते अगदी परफेक्ट आहे. तर हे सगळं पाणी टाकून घेतलं की एकदा आपण याला छान असं मिक्स करून घ्यायचंय आणि लगेचच मिक्स करून झालं की आपल्याला हे गरम गरमच रात्रभर हे झाकून ठेवायचंय. तर दुसऱ्या दिवशी आपण सकाळी आता बघणार आहोत. तर आपला साबुदाणा जो आहे मस्त असा फुलला आहे, म्हणजे एकदम जसा पेस्ट होतो ना असं तसा लगद्यासारखा झालेला आहे. तर इथे बघू शकता.
तर याच पद्धतीचा आपल्याला साबुदाणा पाहिजे, म्हणजे अगदी सॉफ्ट झाला पाहिजे, म्हणजे आपण याचे जे दाणे आहेत ते दाबले ना तर अगदी पिठासारखं झालं पाहिजे. मी तुम्हाला इथे दाखवते सुद्धा. तर हे बघा, दाणा असा दाबला की अगदी पीठ होतंय, तर म्हणजे आपला साबुदाणा जो आहे तो परफेक्ट झालेला आहे. तर आता एक अशी मी पुरण चाळायची चाळणी घेतलेली आहे आणि हा साबुदाणा आपल्याला याच्यामध्ये चाळून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने टाकून घेतला की चम्मचने असं प्रेस करत जायचं आहे, म्हणजे साबुदाणा छान असा गाळला जातो. तर बघू शकता या पद्धतीने सगळं साबुदाणा आपण इथे गाळून घेणार आहे. तर हा साबुदाणा असाच करायचा आहे, म्हणजे तुम्हाला मिक्सर वगैरे लावायचा नाहीये, कारण मिक्सरमध्ये जाडसर दाणे राहील आणि आपल्याला तसं नाही पाहिजे, अगदी प्लेन असा साबुदाणा हा झाला पाहिजे. तर कुरकुरे बनवण्यासाठी हे आपलं जे आहे ते मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता मी ते एक ग्लास घेतलेला आहे आणि सोबतच हे एक मिठाचं पॅकेट घेतलेलं आहे. तर तुम्ही कुठलंही इथे प्लास्टिक घेऊ शकता. तर हे मिठाचं पॅकेट खाली झालं होतं ते घेतलेलं आहे मी आणि याच्यामध्ये आपल्याला जे साबुदाण्याचं पीठ आपण तयार करून घेतलं होतं ते टाकून द्यायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीने टाकून घेतलेलं आहे आणि असं पुढे सरकवून आपण याचा असा कोन तयार करून घ्यायचा आहे. तर वरती एक रबर बँड लावू शकता किंवा तुम्ही इथे धाग्याने सुद्धा हे बांधू शकता. तर या पद्धतीने हा कोन तयार करून घ्यायचा आहे आणि इथे हलकासा कट मारून घ्यायचा आहे, म्हणजे खूप जास्त जाड पण नाही आणि खूप जास्त बारीक पण नाही, असा मीडियम साईजचा आपल्याला कट मारून घ्यायचा आहे. तर आता आपण हे बनवायला घेऊया. तर मी इथे घरातच एक प्लास्टिकची शीट इथे अंथरली आहे आणि आता आपण याच्यावरच टाकून घेणार आहे. तर बघू शकता अगदी सोपी आहे बनवायला. तर तुम्ही इथे या पद्धतीने मीडियम साईजचे बनवू शकता. तर अगदी लहान मुलं देखील आनंदाने बनवील इतकी सोपी आहे करायला. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघू शकता या पद्धतीने मी ते सगळे जे आहेत ते बनवून घेतलेले आहे आणि हे एक वाटी साबुदाण्यापासून असे भरपूर बनतात. तर माझा एक मोठा प्लास्टिक भरला होता, सोबतच एक छोटा प्लास्टिकवर सुद्धा मी टाकले होते. तर या पद्धतीने बनवायचे, खूप जास्त जाड ठेवायचे नाहीये. तर एक दिवस मी याला घरातच वाळवून घेणार आहे आणि दोन दिवस चांगल्या कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचे. तर इथे बघू शकता दोन दिवस मस्त असं कडकडीत उन्हात वाळवून घेतले आणि मस्त असे हे सुकून आपले तयार झालेले आहे. तर दिसायला बघू शकता तुम्ही आता ते बारीक झालेले आहे, म्हणजे वाळल्यानंतर असे बारीक होतात, पण तुम्ही हे तेलात टाकल्यानंतर मस्त असे फुलतात. तर मी तुम्हाला हे तळून सुद्धा दाखवणार आहे. तर त्याची साईज बघू शकता अगदी बारीक दिसतंय. तर मी तुम्हाला तेलात टाकल्यानंतर सुद्धा दाखवणार आहे, अगदी मस्त असे फुलतात. तर तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि हे थोडे थोडे करून टाकायचे, म्हणजे खूप जास्त नाही टाकायचे, चांगले फुलले पाहिजे, याच्यासाठी मी थोडे थोडे करूनच टाकणार आहे.
तर मस्त अशा दुप्पट साईजनी हे फुलतात. तर इथे बघू शकता छान असे जसे कुरकुरे होतात ना, मार्केटचे कुरकुरे राहतात त्या साईजचे छान फुलतात. तर इथे बघू शकता तुम्ही अगदी छोटे छोटे सुद्धा बनवू शकता. तर या पद्धतीने बनवले तर मुलांना देखील सुद्धा आवडतात. तर बघू शकता मस्त असे हे फुलले जात आहेत. रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अगदी थोडी जरी आवडली असेल ना तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर हे बघू शकता तुम्हाला मी तोडून सुद्धा दाखवणार आहे. बघा अगदी कुरकुरीत झालेले आहे आणि खायला देखील खूप छान लागतं. अगदी सोपी आहे बनवायला, तर अगदी कोणीही बनवू शकतात. तर नक्की ट्राय करून बघा आणि सोबतच तुम्ही माझ्या रेसिपीज कुठून बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे मला कळेल की तुम्ही माझ्याशी कुठून कुठून जुळले जात आहे. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.